Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
संशयित आंतरराज्य कुख्यात चोरांच्या टोळीनं अमरावतीमधील परतवाडा इथं गुरुवारी पोलिसांवर गोळीबार केला. पोलिसांनी देखील या टोळीला जोरदार प्रत्युत्तर दिलं. टोळीबरोबर झालेल्या चकमकीत पोलिसांनी संयमाने केलेल्या कारवाईत टोळीतील तेरा जणांना अटक करण्यात आली. दरम्यान चोर पोलिसांचा हा थरार गुरुवारी रात्री साडेदहा वाजता रंगला होता. परतवाडा बसस्थानक आणि त्यासमोरील परिसरातल्या या कारवाईमुळे छावणीचं स्वरूप आलं होतं. नागपूर गुन्हे शाखेचं पथक अमरावती ग्रामीण पोलीस कार्यालयात गुरुवारी सायंकाळी दाखल झालं. यानंतर अमरावती ग्रामीणच्या गुन्हे शाखेसोबत दोन्ही पथकं परतवाडा इथं पोहोचली. पोलिसांना माहिती मिळाली होती की परतवाडा इथं लॉरेन्स बिश्नोई गँगशी संबंध असलेली संशयित आंतरराज्य चोरांची टोळी मोठी घटना घडण्याच्या तयारीत आहे. पोलिसांच्या दोन्ही पथकानं सापळा रचून ब्राह्मण सभा परिसरातून टोळीतील तिघांना ताब्यात घेतलं. ही टोळी परिसरात विखुरलेली होती. पोलिसांनी पहिल्या तिघांना पकडल्यानंतर टोळीतील उर्वरित चोरांचा शोध सुरू करण्यात आला. पोलिसांनी घेरल्याचा संशय आल्याने टोळीतील चोर देखील सावध झाली. दबा धरून बसत कारवाई करत असलेल्या पोलिसांना उत्तर देण्याची तयारी सुरू केली. परतवाडा बसस्थानक परिसरात चोर पोलिसांचा हा थरार रंगला होता. त्यावेळी रात्रीचे साडेदहा वाजले होते. पोलिसां चोरांमध्ये चकमक सुरू झाली. चोरांनी पोलिसांच्या दिशेनं गोळीबार केला. पोलिसांनी देखील जोरदार प्रत्युत्तर देत गोळीबार केला. या चकमकीत पोलिसांसमोर टोळी जास्त वेळ दम धरू शकले नाही. पोलिसांनी शिताफीनं चोरांना ताब्यात घेतलं. या कारवाईबाबत पोलिसांनी गुप्तता बाळगली आहे. पोलीस अधिकृतरित्या अजूनही कोणतंही निवेदन करण्यात आलं नाही, परंतु प्रत्यक्ष घटनास्थळावरून टोळीसह तेरा जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती मिळतेय. परतवाडा पोलीस ठाण्यात या टोळीला आणल्यानंतर पुढे कारवाईसाठी अमरावती पोलीस मुख्यालयात नेण्याची शक्यता आहे. नागपूर पोलीस देखील या टोळीला ताब्यात घेऊ शकते. दसऱ्याच्या दिवशी घडलेल्या घटनेनं संपूर्ण परतवाडा हादरलाय. कारवाईत अमरावती स्थानिक गुन्हे शाखा अधिकारी वानखेडे यांनी पथकाचं नेतृत्व केलं. स्थानिक ठाण्यात फक्त या घटनेची माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Paratwada, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.